महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पावसामुळे जसं नुकसान झालं तशीच परिस्थिती पंजाबमध्ये सुद्धा आली होती आणि पंजाबमध्येही सरकारनं हेक्टरी 50,000ची मदत केली. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा पंजाब सारखीच मदत द्या अशी मागणी आता सुरू झाली आहे. पाहूयात. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे जलप्रलयात शेतकऱ्यांचं जसं अतोनात नुकसान झालं तशीच स्थिती पंजाबमध्ये सुद्धा महिन्याच्या सुरुवातीलाच आली. पंजाबमध्ये सुद्धा शेतीचं मोठं नुकसान झालं. मात्र तिथं आम आदमी पार्टीच्या भगवंत मान सरकारनं हेक्टरी 50,000ची मदत केली आहे. देशात शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत घोषित करणारं पंजाब हे पहिलं राज्य आहे. पंजाब सरकारनं एकेरी 20,000 म्हणजेच हेक्टरी 50,000ची मदत दिली, तर महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत प्रति हेक्टर 8,500 रुपयांची मदत दिली आहे. त्यासाठी 2,215 कोटींचा निधी जारी केलाय. पंजाबला केंद्र सरकारनं 1,600 कोटींची मदत दिली आहे, तर महाराष्ट्रासाठी अद्याप मदत जाहीर व्हायची आहे. त्यामुळे जर पंजाब शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000ची मदत करतं तर महाराष्ट्राला सुद्धा 50,000ची मदत द्या अशी मागणी होतीये.
माझ्या हिशोबाने कमीत कमी ही कर्जमाफी तर झालीच पाहिजे, पण जी ही मदत आहे की पंजाबच्या धर्तीवर हेक्टरी 50,000 रुपये जी भेटले तर कमीत कमी त्या लेवलला तरी महाराष्ट्रामध्ये मदत भेटली पाहिजे.
10,000 आणि 5,000 मदत होणार नाही, कमीत कमी 50,000 ही कमी आहे रक्कम, हे सुद्धा शेतकऱ्यासाठी.
आताचं हे उत्पन्न, ह्याचं झालेलं नुकसान, हा ह्याच्यासाठी 50,000 रुपये मिळावे हे अपेक्षित आहेत आम्हाला.
भरघोस मदत मिळाली पाहिजे. पंजाबला जसं सरकारनं 50% मदत दिली,
50,000 रुपयांची एकरी मदत दिली, काय अपेक्षा आहे तुमची?
50,000 रुपये मदत मिळायला पाहिजे.
महाराष्ट्र हे पंजाबच्या तुलनेत 4 पट मोठं राज्य आहे. पंजाबची लोकसंख्या जवळपास 3 कोटी 21 लाख इतकी आहे, तर महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास 13 कोटी 39 लाख इतकी आहे. पंजाबचं बजेट आहे 2,36,000 कोटी रुपये, तर महाराष्ट्राचं बजेट आहे 7 लाख कोटी रुपये. पंजाब आणि महाराष्ट्र दोन्ही राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा विचार केला तर पंजाबमध्ये 5 लाख एकरावरील पिकांचं नुकसान झालंय, तर महाराष्ट्रात तब्बल 70 लाख एकरावरील पिकं वाया गेली आहेत. म्हणजे पंजाबपेक्षा नुकसानीची भीषणता महाराष्ट्रामध्ये मोठी आहे. पंजाबला हेक्टरी 50,000च्या मदतीशिवाय घरांच्या नुकसानीसाठी 40,000 देण्यात आलेत, तर पशुधनाच्या हानीसाठी प्रति जनावर 37,500 रुपये मिळणार आहेत. अतिवृष्टीमुळे पंजाबमध्ये 55 नागरिकांचा मृत्यू झाला, तर मृतकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी 74 कोटींचं 2 लाख क्विंटल गव्हाचं बी शेतकऱ्यांना मोफत मिळणार आहे.
आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे पंजाब, त्या पंजाबमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे, ती जवळपास हेक्टरी 50,000 रुपये. पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये देऊ शकत असेल तर महाराष्ट्राने द्यायला काहीच हरकत नाहीये.
पंजाबला भरीव मदत एकरी 50,000ची मदत त्या सरकारनं त्या ठिकाणी केली होती. पंजाबचा आदर्श महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे आणि आम्हाला सुद्धा एकरी 50,000 रुपयाची मदत या माननीय मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे. आम्हाला जर का गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अंगावरचे कपडे काढल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही शेतकऱ्याच्या अवलादात, लक्षात ठेवा.
पंजाब सरकारसारखी मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या पद्धतीने
पंजाब आम्हाला कुठल्या सरकारची तुलना करायची आम्हाला महाराष्ट्र सरकार हे ह्या बाबतीमध्ये अतिशय व्यवस्थित मदत ह्या सगळ्या पाणी आलेल्या भागातल्या माझ्या ग्रामस्थांच्या करता आणि शेतकऱ्यांच्या करता करते.
नंतर तशा पद्धतीने
विशेषतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात शेतकरी हवालदिल झालाय. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर हातचं पीक निघून गेलंय. 2 दिवसांआधी एनडीआरएफच्या